नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत हे बघा पायपिंग. हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे, हे बघा, हे जे ब्लाऊज आहे हे आपलं रेडी झालेलं आहे आणि याची जी पायपिंग आहे ही बघा किती सुंदर दिसत आहे. सेम अशाच पद्धतीची पायपिंग तुम्हाला कशी करायची आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. बघा, हा जो ब्लाऊज आहे हा आपला चौकोनी गळा आहे आणि चौकोनी गळ्याला मी अशा पद्धतीची पायपिंग केली आहे आणि खूप छान असा त्याचा लुक दिसत आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पायपिंग कशी करायची आहे हे शिकणार आहोत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला मैत्रिणींनो, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी पट्टी घेतलेली आहे, तिरकस पट्टी आहे ही, आणि ही जी आहे ही लांब पट्टी मी कट करून घेतली आहे, तिरकस कपड्यामधून कट केलेली आहे. रेड कलरची मी इथे पायपिंग करणार आहे. ब्लाऊज जे आहे ते माझं ग्रीन कलरचं असणार आहे. ठीक आहे, आता हे पायपिंगची जी लांबी आहे, पट्टीची जी लांबी आहे ती तुम्ही तुमचा जसा कपडा असेल तसं घेऊ शकता. आणि रुंदी आपल्याला घ्यायची आहे 1.5 इंचाची. तर इथे मी 1.5 इंच रुंदी घेऊन इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. सर्व पट्ट्या मी 1.5 इंच रुंदीच्याच घेतलेल्या आहेत. इथे साधारण आपल्याला जो गळा जो आहे आपल्या गळ्यानुसार आपल्याला जेवढी पट्टी लागणार आहे तेवढी आपल्याला इथे कट करून घ्यायची, परंतु तिरकसच कपड्यामध्ये आपल्याला इथे पट्टी कट करायची असते. ठीक आहे, आता बघा, सर्व पट्ट्या ज्या आहेत त्या मी कट करून ठेवलेल्या आहेत, त्या मी बाजूला ठेवते. आणि आता इथे ज्या ब्लाऊजला आपल्याला पायपिंग करायची आहे ते ब्लाऊज मी इथे घेते. बघा, रेडी करून ठेवलेला आहे मी फ्रंट आणि बॅक पार्ट, दोन्ही पण पार्ट माझे इथे रेडी झालेले आहेत. बॅक पार्ट माझा चौकोनी गळ्याचा असणार आहे आणि फ्रंट पार्टला मी गोल गळा घेतलेला आहे. हे आपलं फोर टक्सचं ब्लाऊज आहे. जर तुम्हाला फोर टक्सचं ब्लाऊज शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करायची आहे का तुम्हाला फोर टक्सचं ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर मी त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तर बघा, आता इथे गळा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित कोरून घ्यायचा आहे. अगोदर 6 इंचाचा माझा गळा असणार आहे इथे या ब्लाऊजचा, तर मी इथे आता गळा व्यवस्थित कोरून घेणार आहे. राऊंड शेपमध्ये अगदी व्यवस्थित असं मी इथे कोरून घेतलं आणि त्याच्यानंतर मी दुसरा पार्ट त्याच्यावरती ठेवून घेतला आहे, म्हणजे कमी जास्त आपला भाग जो आहे तो व्हायला नाही पाहिजे, म्हणून मी दुसरा पार्ट इथे ठेवून जो काही एक्स्ट्रा भाग असेल तो मी इथे कट करून घेणार आहे आणि त्याला पण व्यवस्थित असा राऊंड शेपमध्ये गळा कोरून घेणार आहे. ठीक आहे, तर बघा, हे अशा पद्धतीने घेऊन इथे मी आता हा जो राऊंड शेप आहे तो व्यवस्थित देऊन घेत आहे, म्हणजे समोरचा गळा आपला एकदम परफेक्टली गोल राऊंड शेपमध्ये दिसणार आहे.
आता हे झाल्यानंतर आपल्याला मागचा गळा घ्यायचा आहे. मागचा जो गळा आहे आपला तो असणार आहे चौकोनी गळा. हे बघा, पुन्हा एकदा मी इथे चेक करून बघते कमी जास्त आहे की काय. जर थोडंसं असेल तर त्याला व्यवस्थित असं आकार देऊन कट पण करून घ्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे. आता इथे आपण पायपिंग जी करणार आहोत ती पाठीमागचा जो गळा आहे तो चौकोनी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्यवस्थित असं बघायचं आहे, म्हणजे चौकोनी गळ्याला आपण कशा पद्धतीने पायपिंग करू शकतो, कशा पद्धतीने आपल्याला कोने व्यवस्थित काढायचे आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर आता इथे मी शोल्डर अगोदर जॉईंट करून घेते. शोल्डर मी नेहमी तिरकस अशा पद्धतीने जॉईन करत असते. आता इथे मी अशाच पद्धतीने शोल्डर जॉईन करून घेतला आहे आणि घेतलेल्या आहेत आता पट्ट्या जॉईन करण्यासाठी, म्हणजे पायपिंगची पट्टी. आता त्या पायपिंगच्या पट्टीला जी किनारीचा भाग होता तो मी इथे कट करून घेतलाय, कारण की जाड होऊन जातं ते, त्यामुळे पायपिंग आपली चांगली येत नाही. तर बघा, आता तुम्ही व्हिडिओमध्ये जसं मी दाखवत आहे तशा पद्धतीने तुम्हाला ज्या पट्ट्या आहेत त्या जॉईन करायच्या आहेत. म्हणजे कसं, तर तिरकस भागामध्ये तिरकसच पट्टी आपल्याला जॉईन करायची आहे. जो छोटा कोना आहे तो मोठ्या कोनाला जॉईन करायचा. दोन्ही बाजूचे कोने असे व्यवस्थित असे जॉईन करून घ्यायचे आहेत आपल्याला आणि याला डबल टिप मारून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व पट्ट्या अशाच पद्धतीने जॉईन करणार आहे. इथे बघा, मी डबल शिलाई मारून घेणार आहे या पट्टीला. तर ही मी याची डबल शिलाई इथे मारून घेतलेली आहे अशा पद्धतीने. सेम असंच आपल्याला दुसऱ्या पण पट्ट्या ज्या आहेत त्या सर्व जॉईन करून एक लांब पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा, आता इथे मी पट्टी जॉईन केल्यानंतर जे साईडला जे कोना निघतोय तो आपल्याला कट करून टाकायचा आहे असा, म्हणजे जो कोना आहे तो आपला व्यवस्थित राहणार आहे आणि आपली जी पट्टी आहे ती तिरकस होणार नाहीये, कारण की पायपिंगची जी पट्टी आहे ती ऑलरेडी तिरकसच असते, परंतु जेव्हा हे अशा पद्धतीचे कोने निघतात तर तिथून आपल्याला पायपिंग करायला फार प्रॉब्लेम येत असतो. आता बघा, सेम तशाच पद्धतीने मी दुसरी पण पट्टी इथे जॉईन करते. जितक्या पट्ट्या तुमच्या असतील, आता कधी कधी काय होतं, अगदी कमी कपडा असतो आपला, कमी कपड्यामध्ये तो आपल्याला अगदी तुकडे तुकडे जॉईन करायचे असतात, तर तुम्ही तशा पद्धतीने पण करू शकतायत. म्हणजे कमी कपडा असेल तरी सुद्धा तुम्हाला पायपिंगची पट्टी जी आहे ती तिरकसच भागामध्ये कटिंग करायची आहे. ठीक आहे. आता बघा, ही लांब पट्टी तयार झाल्यानंतर याला पाव इंच साईडने एका साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. ही माझी पूर्ण पट्टी तयार झाली आहे आणि एका साईडने मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे बघा. आणि जे काही आपले जॉईंट पण आहेत ना, जे आपले जोड येतात ते पण आपल्याला हलके हलके बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. जास्त कट नाही करायचं, अगदी हलके हलके, म्हणजे जेव्हा आपण पायपिंग करणार तेव्हा तिथला जो भाग आहे जॉईंटचा तो जाड होणार नाही.
तर आता इथे झाली आहे माझी पट्टी रेडी आणि मी आता याला एका साईडने पाव इंच बघा हे अशा पद्धतीने फोल्ड करून पट्टी मी पूर्ण तयार करून घेत आहे. ठीक आहे, यानंतर आता बघा इथे माझं शोल्डर जॉईंट झालेलं होतं, गळा आपण व्यवस्थित कोरून घेतलेला होता. जी पट्टी आपण तयार केली आहे ती पट्टी आपण आता इथे लावायची आहे. तर ब्लाऊजची आहे ती सुलट बाजू मी ठेवलेली आहे आणि पट्टीची मी उलट बाजू ठेवलेली आहे. ठीक आहे, आणि फिनिशिंगसाठी आपल्याला एका साईडने व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला इथे पट्टी जी आहे ती हळूहळू इथे जॉईन करत चालायची आहे. एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, आपल्याला पायपिंग करायची आहे, त्याच्यासाठी इथे जी पट्टी आपण लावणार आहोत त्या पट्टीची मार्जिन जी आहे ती एकदम एकसारखी असायला पाहिजे. ठीक आहे, इथे मी फक्त पाव इंचाचं मार्जिन घेणार आहे आणि हे जे मार्जिन आहे आपलं ते सेम जसं पहिल्यापासून घेत आहोत तसं शेवटपर्यंत घ्यायचं आहे. जर कमी जास्त घेत राहिलं तुम्ही तर पायपिंग पण आपली जाड बारीक होते. एकसारखी पायपिंग येण्यासाठी आपल्याला एकसारखी जॉईन करायची आहे. ठीक आहे, तर बघा इथं मी अशा पद्धतीने इथे जॉईन देत आहे. ह्या पट्टीला राऊंड शेपमध्ये आपण राऊंडच घेणार आहोत आणि चौकोनी शेपमध्ये आपण चौकोनीच घेणार आहोत. तर इथे मी पाव इंचाचं मार्जिन घेऊन इथे मी अशा पद्धतीने पट्टीला जॉईन करून घेणार आहे आपल्या ब्लाऊजला. ब्लाऊज मी जे आहे ते सरळच ठेवलेलं आहे आणि जी पट्टी आहे ती उलट बाजूने ठेवलेली आहे. ठीक आहे, आता इथे बघा जेव्हा पण आपण शोल्डर जॉईन करतो, शोल्डर जॉईन केल्यानंतर त्याची जी मार्जिन राहते ना तर ती सुद्धा आपल्याला बॅक साईडला घ्यायची असते, पाठीमागच्या बाजूला. ठीक आहे, इथे मी बॅक साईडला घेतलेली आहे ही मार्जिन आणि मग मी इथे सरळ सरळ टिप मारून घेत आहे. आता ही सेम सरळ सरळ मी अशी खालपर्यंत टिप घेणार आहे आणि जिथे आपला चौकोनी भाग येणार आहे तिथे मी थांबून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी समजणार आहेत की आपल्याला कशा पद्धतीने पायपिंग करायची आहे. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करायचा आहे व्हिडिओला आणि शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, म्हणजे त्यांना पण ह्या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मी आलेली आहे अगदी माझ्या चौकोनच्या एका कोनाकडे. बघा आता इथे माझा बोट दिसतोय तुम्हाला. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सरळ टीप मारून घ्यायची आहे. अगोदर मी सरळ टीप मारून घेतली, जिथे कोना आलेला आहे तिथे मी थांबवली आहे मशीन. सुई जी आहे ती कपड्यामध्ये ठेवलेली आहे आणि दाबा मी वर करून घेणार आहे. दाबा वर केल्यानंतर कपडा बघा अशा पद्धतीने मी फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीने कपडा फिरवल्यानंतर आता इथे मी काय करणार आहे, हलकीशी एक चून घेणार आहे. जी आपली पट्टी आपण लावलेली आहे त्या पट्टीला इथे मी हलकीशी अशी नाजूक अशी चून घेणार आहे बारीक. तर याला मी याच्यासाठी चून घेण्यासाठी मी बारीक सुईचा वापर केलेला आहे. तुम्ही पण बारीक सुईचा वापर करून इथे व्यवस्थित अशी घडी करू शकताय त्या चूनची. ठीक आहे, ती चूनची घडी केल्यानंतर आपल्याला दाबा खाली करून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
आता ही शिलाई मी पुन्हा आपला दुसरा जो कोना आहे, आपला चौकोन गळा आहे, तर दुसरा जो कोना आहे तिथं पण मी सेम अशाच पद्धतीने करणार आहे. ठीक आहे, आता बघा इथे थांबवलेलं आहे मी मशीन. इथे मशीन थांबवून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यानंतर सुई आपली कपड्यामध्येच असली पाहिजे याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. दाबा आपला वर करून घ्यायचा आहे. ते बघा आता इथे दाबा मी वर करून घेतला आणि कपडा फिरवून घेतला आहे आणि मग मी इथे एक हलकीशी बारीक अशी चून टाकून घेतलेली आहे. चून टाकून घेतल्यानंतर पुन्हा आपल्याला दाबा खाली करायचा आहे आणि आपली शिलाई पूर्णपणे शिवून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई जी आहे ती पूर्णपणे मारून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा इथे अशा पद्धतीने आपली शिलाई मारून झालेली आहे. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला इथे पायपिंग करायची असते. ओके, आता बघा चौकोनी बाजूला चौकोनी भाग आलेला आहे, गोल बाजूला गोल भाग आलेला आहे, बघू शकतायत तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पायपिंग करायची असते. आता इथे जे आहे इथे फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं ठेवायचं आहे कपडा आणि कट करून घ्यायचा आहे आपली पट्टी थोडंसं अंतर ठेवून आणि इथे आपल्याला पुन्हा एकदा फोल्ड करून घ्यायचं आहे. आता फोल्ड केल्यानंतर इथे आपल्याला शिलाई जी आहे ती पॅक करून घ्यायची आहे. मागे पुढे करत इथे मी शिलाई पॅक करून घेणार आहे, म्हणजे पॅकिंगची शिलाई मी इथे मारणार आहे. यानंतर आपल्याला पायपिंग करायची आहे. सेम तेच राहू द्यायचं आहे, धागा कट नाही करायचा आहे. तिथूनच जिथे आपला जॉईंट आला आहे तिथूनच मी इथे पायपिंग करणार आहे. त्या अगोदर जे कोने आपण घेतलेले होते त्याला हलके हलके मी कट मारून घेतलेले आहेत. बघा अगदी शिलाईपर्यंत कट नाही मारायचा, नाहीतर मग आपली शिलाई जी आहे ती कट होऊन जाते आणि ब्लाऊज उसवून जातं तिथे. ठीक आहे, तर शिलाईच्या थोडं अलीकडे आपल्याला कट मारायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण पायपिंग करणार तेव्हा जो चौकोन भाग आहे तो आपला उठावदार दिसणार आहे. आता इथे आपल्याला खाली बघा फोल्ड करून घ्यायचं आहे. पायपिंग करण्यासाठी नेमकं कसं करायचं असतं, खाली असं फोल्ड करायचं आहे हा आपला कपडा आणि त्याच्यानंतर तिथे जो गोट येतोय त्या गोट पकडून आणि तिथे जो एक खड्डा दिसतो आपल्याला तिथे आपल्याला शिलाई मारायची असते. तुम्हाला माझा बोट दिसत असेल, तिथे आपल्याला एक खड्डा दिसतो, त्या खड्ड्यावरती आपली शिलाई आली पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आहे. ती शिलाई त्याच जागेवरती आली पाहिजे तरच आपली पायपिंग परफेक्ट आणि प्रॉपर येणार आहे. ही पायपिंग करण्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागणार आहे. व्यवस्थित अशी चांगली प्रॅक्टिस केली तर तुम्ही पायपिंग एकदम इझिली करू शकतायत. ओके, तर बघा आता इथे मी काय करत आहे, पुन्हा मी करत आहे तसंच मी सुई घेतली, सुईमध्ये म्हणजे कपडा वळून घेतलेला आहे, रोवून घेतलेला आहे, दाबा मी ठेवून घेतलेला आहे, म्हणजे आता मला सोपं पडणार आहे. आणि आता इथं मी हलक्या हलक्या हाताने हळूहळू टिप मारून घेत आहे. तर बघा आता इथे थोडीशी टिप मारून घेतली आहे मी. आता काय करायचं, पुन्हा सेम तसंच करायचं आहे. खाली कपडा घ्यायचा आहे, हे बघा खाली फोल्ड करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या बोटाच्या साहाय्याने कपडा आपल्याला ओढायचा आहे. तिथे गोट तयार होतो आणि त्या गोटला जिथे मार्किंग येते आपली तिथे आपल्याला म्हणजे जो गोटच्या बाजूला जिथे आपला खड्डा येतोय कपडा जॉईन केल्याचा तिथे आपल्याला ही टिप मारायची असते. समजलं असेल तुम्हाला की पायपिंग आपल्याला कशा पद्धतीने करायची. ठीक आहे, तर बघा आता असंच मी शेवटपर्यंत करणार आहे आणि जिथे आपण चौकोन गळा घेणार आहोत तिथे पण मी असंच करणार आहे जसं आपण मगाशी केलेलं होतं. तर बघा अगदी थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला ही जी पट्टी आहे ती घ्यायची असते. अगदी थोड्या थोड्या अंतरावरच आपण ही शिलाई पण मारणार आहोत, जास्त अंतरावरती ही शिलाई मारायची नसते, त्याच्यामुळे जास्त घाई करायची नसते पायपिंगला. पायपिंगला जर व्यवस्थित फिनिशिंग हवी असेल तर आपल्याला ही अशाच पद्धतीने पायपिंग करायची असते. तर बघा किती छान माझी पायपिंग आलेली आहे, अगदी छान अशी सुंदर दिसत आहे, जास्त जाड नाहीये, बारीक नाहीये, एकदम प्रॉपर मला जशी हवी आहे तशी इथे पायपिंग माझ्या मनासारखी येत आहे. तर बघा तुम्हाला पण अशी पायपिंग करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच पद्धतीने तुमच्या ब्लाऊजला पायपिंग तुम्हाला करायची आहे. ठीक आहे, तर आता आपण जाऊयात कोनाकडे, जिथे आपला कोन आहे. बघा फिनिशिंगसाठी आपल्याला सेम सेम अंतर घ्यायचं आहे सगळीकडे शिलाईला. ओके, मी हेच दाखवत आहे आता साईडला की फिनिशिंगसाठी बघा खालची जी फिनिशिंग आहे खालची पण फिनिशिंग एकदम छान दिसत आहे आपली, म्हणजे तिथे पण कुठेच उचकलेलं नाही दिसत आहे. व्यवस्थित जर आपला जॉईंट केलेला असला कपडा तर आपली जी पट्टी आहे ती उचकत नाही. ठीक आहे, तर बघा आता इथे मी कोण्याजवळ आलेली आहे, अगदी कोना मी इथे घेतलेला आहे आणि इथे मी सेम तसंच करणार आहे जसं आपण मगाशी केलेलं होतं. कोण्याजवळ आल्यानंतर इथे सुई कपड्यामध्ये टाकून द्यायची आहे, दाबा वर करायचा आहे आणि कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि मग बोटाच्या साहाय्याने असा कपडा तिथे ओढून घ्यायचा आहे. हे बघा आता इथे मी सुई टाकते, सुई कपड्यामध्ये टाकली आहे मी, दाबा मी वरती करून घेतलेला आहे आणि कपडा फिरवून घेणार आहे. कपडा फिरवून झाल्यानंतर मी आता जेवढा माझा तिथला भाग आहे तेवढा तिथे मी पायपिंग जशी आपण पहिल्यापासून करत आहोत तशी मी करून घेणार आहे. तर बघा आता इथे दाबा मी खाली केला आणि इथे मी शिलाई मारणार आहे हलक्या हलक्या हाताने. अगदी आपल्याला असंच करायचं आहे मैत्रिणींनो, म्हणजे कोना जो आहे बघा बऱ्याचशा जणींना कोना कसा काढायचा हे समजत नाही, त्यांच्यासाठी ही सोपी अशी ट्रिक मी तुम्हाला सांगितलेली आहे.
तर आता पुन्हा आपण ह्या कोण्याकडे आलेलो आहोत आणि इथे पण आपल्याला सेम तशाच पद्धतीने काम करायचं आहे. तर बघा इथे मी घेत आहे, इथे पण तसंच करायचं आहे. कपडा वर करून घ्यायचा आहे, सॉरी कपडा फिरवून घ्यायचा आहे, दाबा वर करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. आणि बघा कोना आपला किती छान दिसतोय. तुम्हाला इकडचा कोना दिसत असेल एका साईडचा, एकदम छान आपला प्रॉपर असा कोना दिसत आहे. ठीक आहे, तर मैत्रिणींनो अशाच पद्धतीने तुम्ही पण तुमच्या गोल गळ्याला, चौकोनी गळ्याला किंवा तुम्ही तुमच्या पान शेपमध्ये सुद्धा ही पायपिंग करू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, पान शेप आकार म्हणजे पानगळा जो असतो त्याला पण आपण ही अशा पद्धतीची पायपिंग करू शकताय. तर बघा आता इथे माझी पायपिंग झालेली आहे संपूर्ण आणि किती सुंदर असं म्हणजे बघा ग्रीन कलरचा जे माझं ब्लाऊज आहे, हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, ग्रीन कलरच्या ब्लाऊजला मी इथे रेड कलरची पायपिंग लावलेली आहे आणि खूप छान असं सुंदर असं दिसत आहे. तर बघा किती सुंदर पायपिंग आली आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि अशाच प्रकारची पायपिंग तुम्ही पण करायची आहे तुमच्या ब्लाऊजला. ओके, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायचा आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.